नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशा खुसखुशीत अनारकली कशा बनवायच्या ते. फक्त गव्हाचं पीठ आणि रवा यापासून आज आपण हे बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि खायलाही खूप कुरकुरीत अशा लागणाऱ्या. चला तर मग येथे मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ आणि तीच अर्धी वाटी मी येथे रवा घेतलेला आहे. आणखी रव्याचं थोडंसं प्रमाण वाढवलं तरी चालतं. येथे घेतलेलं आहे मीठ चवीनुसार, तेल तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण त्याचा कलर चेंज होईपर्यंत मिक्स करायचा आहे आणि जोपर्यंत आपल्या हातात त्याचा लाडू बनत नाही तोपर्यंत असं बघा अशा प्रकारे लाडू त्याचा बनला पाहिजे. म्हणजे आपलं पीठ हे एकदम तयार आहे, परफेक्ट असं तयार आहे बघा. आणि आता मी यामध्ये घातलेलं आहे थोडंसं गरम पाणी, म्हणजे कोमट पाणी घालायचं आहे, खूप गरमही नाही आणि खूप गारही नाही, कोमट पाणी मी इथे घातलेलं आहे. आणि छानपैकी असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्टही नाही बनवायचा, कारण त्यात आपण रवा घातलेला आहे, तो भिजला की जास्त घट्ट बनलं जातं. अगदी मापात असं, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं बनवायचं आहे. छान असं मिक्स करत करत आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे बघा. पाणी हे थोडकं थोडकं टाकत चालायचं आहे. छान असा आपण येथे गोळा बनवून घेतलेला आहे. आता परफेक्ट असा गोळा झालेला आहे. एक दहा पंधरा मिनटं आपण हा रेस्टसाठी ठेवणार आहोत, साईडला ठेवूया. आता मी येथे घेतलेले आहे कढाई, त्यामध्ये घेतलेले आहे एक वाटी साखर आणि तीच अर्धी वाटी आपण त्यात पाणी घातलेलं आहे आणि छान असा पाक आपल्याला त्याचा बनवून घ्यायचा आहे. पाक हा आपल्याला एकदम घट्ट बनवायचा आहे, जसं आपण डाळीच्या लाडूंसाठी बनवतो तसं. आपला येथे पाक रेडी आहे बघा. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत केशर, एक सहा ते सात केशर घालायचे आहेत. केशरने एकदम मस्त अशी डेलिशियस अशी आपली रेसिपी बनते बघा. आणि त्यात पाकामध्ये त्याचा कलरही छान उतरतो. परफेक्ट असा पाक आपला येथे तयार आहे. तुम्ही हातावर घेऊन चेक करू शकता. आता पाक थंड होण्यासाठी ठेवूया. इकडं आपलं पीठही रेडी आहे, छान भिजलेलं आहे.
छान आहे पैकी मळून घ्यायचं आहे बघा हे पीठ. आणि आपण त्या पिठाचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. खूप मोठे मोठे गोळे नाही घ्यायचे, छोटे छोटेच घ्यायचे आहे. आणि छान अशी मोठी चपाती त्याची आपल्याला बनवून घ्यायची आहे. पातळसर बनवायची आहे, खूप जाड नाही ठेवायची, कारण जे आपण अनारकली बनवणार आहोत ती जाड झाली की छान लागत नाही बघा. त्यामुळे एकदम पातळ अशी चपाती लाटायची आहे. अशा प्रकारे आपण इथे चपाती लाटून घेतलेली आहे आणि तिच्या अशा प्रकारे साईड ह्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे बघा. छान असा चौकोनी आकार द्यायचा आहे आणि अशा प्रकारे तीन पोर्शनमध्ये त्याचा आपल्याला भाग करायचा आहे. मस्त. आणि आता हे साईडला काढून ठेवूया बघा आपण. परफेक्ट. आणि आपल्याला आता अशा प्रकारे त्याला आकार द्यायचा आहे बघा. आपण लहानपणी जसा पंखा बनवण्यासाठी आकार देत होतो सेम तसाच आकार द्यायचा आहे बघा. मस्त. अशा प्रकारे त्याची जी मधली बाजू आहे ती अशी जॉईन करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघत आहात एकदम मस्त असा आपला पंख्यासारखा आकार त्याला आलेला आहे बघा. परफेक्ट असा आलेला आहे एकदम. अशाच प्रकारे सर्व अनारकली आपण येथे बनवून घेणार आहोत. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका बघा नवीन नवीन रेसिपीसाठी. आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघत जावा. अशा प्रकारे मधला जॉईंट हा बॅक जॉईंट करायचा आहे. खूप छान असा आकार येतो बघा हा. आणि अशाच प्रकारे मी ते सर्व बनवून घेतलेले आहेत बघा अनारकली. आता इथे मी तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी, खूप जास्तही नाही कडक होऊ द्यायचं आधी. अशा प्रकारे सर्व अनारकली त्यामध्ये सोडायच्या आहेत. कमी गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत बघा. खूप जास्त गॅस फुल केला तर अगदी लाल बनल्या जातात त्या आणि पटकन लाल बनतात, त्यामुळे आतपर्यंत छान शेकत नाहीत. हळूहळू अशा प्रकारे सर्व उलटून घ्यायचे आहेत.
परफेक्ट दिसतानाच किती छान दिसत आहे बघा, एकदम मस्त अशा छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. एकदम मस्त असं तळले गेलेले आहेत. आता आपण ह्या सर्व काढून घ्यायच्या आहे आणि एक तीन ते चार मिनटं थंड होऊन द्यायच्या आहेत बघा. त्या लगेच पाकात सोडायच्या नाही, एक पाच एक मिनटं सोडून घ्या, थंड होऊन घेतलेले आहेत मस्त. आणि आता आपण जो पाक बनवला होता त्यामध्ये सोडायचे आहे बघा. एक पाच ते दहा मिनटं फक्त ठेवायचे आहे, जास्त वेळ नाही ठेवायच्या. छान अशा भिजवून घ्यायच्या आहे. दोन तीन वेळा सारख्या आलट पलट करायचं आहे त्याला. आणि अशा स्वीट अशा आपल्या अनारकल्या तयार आहेत बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी हाताखालच्या जिन्नस लागतात, खूप काही जास्त लागत नाही. मस्त तुम्ही बघत आहात, एकदम जबरदस्त असे अनारकली आपले येथे रेडी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.